बटाटा म्हटलं की सगळ्यांच्याच आवडीचा असतो. बटाट्यापासून अनेक प पदार्थही बनवले जातात एकदम टेस्ट आणि भन्नाट चवीचे. अशीच आपण एक मस्त अशी खमंग चवीची भाजी बनवतोय बटाट्याची. बघू शकता पिवळा बटाटा एकदम सोप्या पद्धतीने इतका चविष्ट होतो की तुम्ही प्रत्येक वेळी याच पद्धतीने बनवून खाताल, मुलंही आवडीने खातील. चला तर वेळ न घालवता लगेच सुरुवात करूयात. इथे मी पाच मीडियम साईजचे बटाटे कट करून त्यांना उकडून घेतलेला आहे, तर त्याचे सालसुद्धा काढून घेतले. चला तर मग लगेच फोडणी तयार करूयात. इथे गॅसवर कढाई ठेवून घेतली, यामध्ये दोन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये मोहरी टाकून घ्यायची. मोहरी छान तडतडली की यामध्ये आपण आलं लसूणाची पेस्ट टाकणार आहोत. या पद्धतीने हा सुका बटाटा एकदा नक्की बनवून बघा, मुलंसुद्धा आवडीने खा. टिफिनसाठी एकदम चांगला असा पर्याय म्हणून ही बटाट्याची भाजी अगदी उपयोगी पडते. ऐनवेळी भाजीला काही नसेल त्यावेळीसुद्धा तुम्ही अशा प्रकारची बटाट्याची भाजी बनवू शकता. चला तर लसूण छान असा ब्राऊन झाल्यावरती यामध्ये मीडियम साईजचे दोन कांदे कट करून घेतले, ते सुद्धा टाकून घेतलेले आहेत. आता छान असा कांदा देखील आपल्या यामध्ये परतून घ्यायचा आहे. या पद्धतीची ही बटाट्याची भाजी एकदा नक्की बनवून बघा. सुका बटाटा खूपच मस्त आणि चविष्ट लागतो. त्यासोबत चपाती भाकरीसुद्धा अप्रतिम लागते. भातासोबत, प्लेन भातासोबतसुद्धा एकदम मस्त असा हा बटाटा लागतो. तर इथे कांदा छान असा ब्राऊन झालेला आहे. त्यानंतर इथे मी दोन मिरच्या उभ्या अशा प्रकारे कट करून घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा टाकून घेतलेल्या आहेत. एकदम मीडियम साईजचा इथे टोमॅटो मी कट करून घेतला, तो सुद्धा यामध्ये टाकून घेतला. तर आता टोमॅटो आणि मिरची छान अशी कांद्यामध्ये परतून घ्यायची आहे. आता इथे गॅस हा कमीच ठेवायचा बरं का, त्यामुळे कांदा आणि टोमॅटो छान असा परतला जातो. चवीनुसार मीठ देखील टाकून घ्यायचं. तुम्ही भाजीतलं सगळं मीठ यामध्ये देखील टाकू शकता किंवा नंतर बटाटा टाकल्यावर सुद्धा मीठ टाकून घेऊ शकता. तर आता मीठ टाकल्यावर कांदा टोमॅटो छान असं परतला गेलेला आहे, रंग देखील चेंज झालेला आहे. आता यामध्ये आपण बेसिक मसाले टाकणार आहोत. थोडीशी हळद टाकून घेतली, एक चमचा मी इथे घरगुती गरम मसाला टाकून घेतलेला आहे आणि हा मसाला काळा मसाला आहे तो सुद्धा मी यामध्ये टाकून घेतलेला आहे, म्हणजे घरगुतीच बनवलेला आहे तो देखील. आता मसाले टाकून घेतले आणि छान असं मिक्स करून घेतलं. तुमच्याकडे काळा मसाला नसेल तर तुम्ही कोणत्याही प्रकारचा मसाला इथे वापरू शकता. तर बटाट्याच्या फोडी न करता मी कटसुद्धा केलेला नाही, अशाच प्रकारे मी उकडलेला बटाटा फोडणीमध्ये टाकून घेतला आणि उलटण्याच्या सहाय्याने अशा प्रकारे कट करून घ्यायचा आहे, म्हणजे असं ठेचून घ्यायचं आहे. त्यामुळे अशा प्रकारचा बटाटा अप्रतिम लागतो. तर आता इथे बघू शकता सगळा बटाटा मी आता मसाल्यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. या पद्धतीचा बटाटा एकदा नक्की बनवून बघा. बटाटा छान असा ठेचून झालेला आहे. आता यामध्ये आपलं एकदम किंचित असं पाणी टाकायचं आहे. किंचित म्हणजे एक दोन तीन घोटा इतपत आपल्या यामध्ये पाणी टाकायचं आहे, जास्त पाणीसुद्धा टाकू नका.
जास्त पातळसुद्धा ही भाजी करायची नाही, आपण सुका बटाटा बनवत आहोत. फक्त थोडासा ओलसर ठेवायचा आहे, म्हणजे भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत सहज खाल्ला जाईल अशा प्रकारे. सगळे मसाल्यामध्ये बटाटा छान मिक्स झालेला आहे. आता एक दोन मिनिट आपण कमी गॅसवरती अशीच उकळी येऊ देणार आहोत. बघू शकता काय मस्त असं बटाट्याचा रंग आलेला आहे आणि इतकी टेस्टी टेस्टी ही भाजी तयार झालेली आहे. थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. गॅस हा कमीच ठेवायचा आहे. एक दोन तीन मिनिट आपण पुन्हा शिजवून घेणार आहोत आणि यामध्ये आता आपण एक चमचा भरून शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे, त्यामुळे भाजीला बाइंडिंग छान येतं. चला तर मग एक चमचा भरून जास्त शेंगदाण्याचा कूट टाकायचा नाही किंवा नाही टाकला तरी देखील चालणार आहे, परंतु थोडासा टाकलेला आहे मी एक चमचा भरून. छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता भाजी एक दोन मिनिट आपण अशी शिजवून घेणार आहोत कमी गॅस ठेवून. तर बघू शकता छान अशी भाजी आपली इथे शिजलेली आहे, एकदम मस्त अशी परफेक्ट झालेली आहे. घरभर या भाजीचा सुगंध असा पसरलेला आहे. खूपच टेस्टी आणि भन्नाट चवीची भाजी तयार झालेली आहे. मुलंसुद्धा आवडीने खातील. चला तर आता गॅस बंद करून घेऊयात. व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. आवडल्यास एक लाईक नक्की करा. इतरांसोबत ही चटपटीत भाजीची रेसिपी नक्की शेअर करा. चला तर मग आता प्लेटमध्ये मस्त अशी खमंग चवीची ही बटाट्याची भाजी काढून घेऊयात. एकदम स्वादिष्ट आणि चविष्ट ही भाजी झालेली आहे. चला तर मग आता प्लेटमध्ये भाजी काढून घेतलेली आहे. यासोबत चपाती बनवलेली आहे. आता भातसुद्धा खाऊ शकता. यासोबत कांदा, पापड, लोणचं देखील छान लागतं. काय मस्त दिसत आहे ना ही भाजी, एकदा नक्की बनवून बघा या पद्धतीने. चला तर मग अशाच नवनवीन व्हिडिओसोबत भेटूयात पुन्हा दुसऱ्या व्हिडिओमध्ये.